कोरोनाची लस घेतलेल्या लोकांसाठी धक्कादायक बातमी. ज्यांनी कोविड लस घेतली त्यांची झोप उडवणारी बातमी समोर येत आहे. आज अचानक कोरोनाच्या लसीकरणावर एक अतिशय महत्त्वाची बातमी प्रसिद्ध झाली, जी ऐकून ज्यांनी कोविडची लस ज्या लोकांनी घेतली आहे त्यांची झोप उडणार आहे. ज्यांनी कोविडची एक डोस घेतला, दोन घेतले किंवा तीन घेतल्या, त्या प्रत्येकासाठी अतिशय खळबळजनक बातमी असणार आहे. कोविडच्या महामारीनंतर भारतात कोरोनाची प्रतिबंधात्मक लस बंधनकारक करण्यात आली होती. आपण सर्वांनी ती घेतली, पण आता गेल्या 3-4 वर्षात हृदयविकाराचा झटका होऊन मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलं आहे. आपण रोज पाहतो, चालता बोलता लोक त्यांचा मृत्यू होत आहे. चालता चालता, खेळता खेळता, जेवता जेवता लोकांना हृदयविकाराचा धक्का येत आहे. चालता बोलता लोकांचा जीव जात आहे. आपण जी कोविडची लस घेतली आणि तिचा आणि या हृदयविकाराच्या आघाताचा काही संबंध आहे का? ज्यांनी एक डोस घेतला, दोन घेतले किंवा तीन घेतले त्यांना हृदयविकार येणार का? यावर नवीन संशोधन काय सांगतंय? देशाच्या आरोग्य मंत्रालयाकडून एक नवीन जाहीर निवेदन करण्यात आलेली आहे, ज्यामुळे आता ज्यांनी कोविडची लस घेतली त्यांची झोप उडणार आहे. एक नवीन संशोधन कोविडच्या लसीवर झालेलं आहे आणि ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसलाय. ज्यांनी ज्यांनी मात्रा घेतलेल्या आहेत त्यांनी लक्षपूर्वक ही माहिती जाणून घ्यायची आहे. आता लस घेतली असेल तर हार्ट अटॅक येणार का? किती डोस घेतल्यावर हार्ट अटॅक येणार? काय माहिती समोर आलेली आहे? चला जाणून घेऊया. कोविड लस घेतलेल्यांसाठी, कोविड वॅक्सिन घेतलेल्यांसाठी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली. पण सगळ्यात आधी आपण हे समजून घेतलं पाहिजे की कोविड महामारीच्या काळात जी लस बनवण्यात आली होती, जी प्रत्येकाला बंधनकारक करण्यात आली होती, ती बऱ्याचशा लोकांचा असा दावा आहे की ती तातडीने, घाईघाईने बनवण्यात आली होती. एक मोठा आरोप सुरुवातीपासून केला गेला होता. आता तुम्ही विचार करा, साधारणपणे कोणतीही लस बनवण्यासाठी तिच्या सगळ्या चाचण्या पूर्ण होण्यासाठी 8 ते 10 वर्षांचा कालावधी लागतो. काही लसींना तर 15 वर्ष सुद्धा लागतात. यामध्ये तिची सुरक्षितता तपासली जाते, तिच्याने कोणते दुष्परिणाम म्हणजे साईड इफेक्ट होतील का, पुढे चालून कुठले नवीन आजार होतील का, काही संक्रमण म्हणजे इन्फेक्शन होतील का, असे दीर्घकालीन परिणाम काय होतात याचा अभ्यास केला जातो. प्राण्यांवर चाचण्या होतात, मग माणसांवर वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये चाचण्या होतात. पण ही जी लस आहे कोविड काळात तयार झाली, ज्यावेळेस जगात हाहाकार माजला होता, लाखो लोकांना दररोज संसर्ग होत होता, हजारो लोक मरत होते. अशावेळी जगाला गरज होती एका त्वरित उपायाची.
म्हणूनच जगभरातल्या सर्व वैज्ञानिक कंपन्यांनी रात्रंदिवस एक करून एक वर्षभरात लस तयार केली. आणि मग या लसींचे काहींनी एक डोस घेतला, काहींनी दोन घेतले, काहींनी तीन घेतले, काहींनी एका कंपनीचा एक डोस, दुसऱ्या कंपनीचा दुसरा, तिसऱ्या कंपनीचा तिसरा, अशा प्रकारचे प्रयत्न देखील त्या ठिकाणी झालेले आहेत. मग आता हृदयविकाराचे आघात येण्याचा प्रमाण प्रचंड वाढले. चालता बोलता लोकांचा हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू होत आहे. मग आता या लसीमुळे होत आहे का? किती डोस घेतलेल्या लोकांना हृदयविकाराचा झटका येत आहे आणि किती डोस घेतलेल्या असल्यावर येत नाही? आता हा प्रश्न त्या ठिकाणी समोर आलेला आहे. पुण्यातील सीरम इन्स्टिट्यूटने कोविशिल्ड नावाची लस विकसित केली. आदार पुनावाला यांच्या नेतृत्वात हे काम झालं. दुसरीकडे भारत बायोटेकने कोवॅक्सिन ही त्या ठिकाणी भारतीय बनावटीची लस तयार केली. या दोन्ही लसींनी करोडो लोकांचे प्राण वाचवले हे तितकंच खरं आहे. पण ती ज्या वेगाने बनवली गेली त्यामुळे तिच्या दीर्घकालीन परिणामाबद्दल सुरुवातीपासून एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मग आता ज्यांनी कोविड लस घेतली, मग त्यांच्यासाठी नेमकं काय धक्कादायक बातमी आली? कोविड लसीमुळे हृदयविकाराचा झटका येतो का? काय आहेत या लशीचे दुष्परिणाम? किती डोस घेतलेला असल्यावर हार्ट अटॅक येतो? कोणाला हार्ट अटॅक येणार आणि कोणाला येणार नाही? सविस्तर माहिती जाणून घेऊ चला. तुम्हाला आठवत असेल, लसीकरण सुरू झालं तेव्हा लोकांच्या मनात प्रचंड भीती होती. काही लोकांनी एकच डोस घेतला, दुसरा घेतलाच नाही. बहुतेकांनी दोन डोस पूर्ण केले. मग आला बूस्टर डोस म्हणजे तिसरा डोस. काही लोकांनी परदेशात तयार झालेल्या फायझर, मॉडर्नासारख्या लसी घेतल्या. पण आता प्रश्न आहे की या वेगवेगळ्या लसींचे, वेगवेगळ्या डोस संख्येचे शरीरावर वेगवेगळे परिणाम झाले आहेत का? कोविशिल्ड घेतलेल्यांना जास्त धोका आहे की कोवॅक्सिन घेतलेल्यांना? या दोन्ही लशी सारख्याच आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक, दोन किंवा तीन डोस घेतलेले आहेत तर किती डोस घेतलेल्या असल्यावर हार्ट अटॅक येतो, किती डोस घेतल्यावर येत नाही? या प्रश्नाने आज करोडो लोकांच्या मनात घर केलेलं आहे.
अनेक लोकांनी, विशेषतः महिलांनी मासिक पाळीमध्ये अनियमितता येत असल्याच्या तक्रारी सुरू केल्या. काहींना तीव्र अंगदुखी, थकवा, ब्रेन फॉग म्हणजे विचार करताना गोंधळ उडणे, विस्मरण होणे अशा समस्याही अनेकांना महिनेभर जाणवत होत्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता ॲलर्जीचा. ज्या लोकांना पूर्वी कोणतीच ॲलर्जी नव्हती त्यांना अचानक त्वचेवर पुरळ येणे, श्वास घ्यायला त्रास होणे, इतर ॲलर्जिक प्रतिक्रिया येऊ लागल्या. एका सर्वेक्षणात असा दावा करण्यात आला की लसीकरणामुळे सुमारे 8% लोकांना कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या नवीन ॲलर्जीचा अनुभव आलेला आहे. मग आता ज्यांनी कोविडची लस घेतली त्यांच्यासाठी जी धक्कादायक बातमी काय आहे? कोविड लसीमुळे हृदयविकाराचा झटका येतो का? काय आहे त्या लसीचे दुष्परिणाम आणि कोणी किती डोस घेतलेले असल्यास हार्ट अटॅक येतोय आणि किती डोस घेतलेला असल्यावर येत नाही? आता सविस्तर माहितीकडे वळूयात.
आता येऊयात आपण मात्रांच्या संख्येवर. हा एक खूप मोठा वादाचा मुद्दा ठरलाय. काही तज्ज्ञांच्या मते लसीचा पहिला डोस शरीराला विषाणूची ओळख करून देतो. दुसरा डोस दिला जातो तेव्हा शरीराची प्रतिक्रिया एक शक्तिशाली वेगाने वाढते, आक्रमक प्रतिक्रिया देते. काही सिद्धांतानुसार हीच आक्रमक प्रतिक्रिया काही लोकांच्या शरीरात सूज निर्माण करते, ज्यामुळे रक्ताच्या गुठळ्या आणि हृदयावरचा तणाव वाढण्याचा धोका निर्माण होतो. असा एक मतप्रवाह होता की ज्यांनी दोन डोस घेतले त्यांना एक डोस घेतल्यापेक्षा जास्त धोका आहे. आणि मग आला तिसरा डोस म्हणजे बूस्टर डोस. बूस्टर डोसने प्रतिकारशक्तीला आणखी चालना दिली, त्यामुळे ज्यांनी तीन डोस घेतले त्यांना सर्वाधिक धोका आहे, असा एक प्रश्न विचारला जाऊ लागला. सोशल मीडियावर अशा पोस्टचा पूर आला. तिसरा डोस टाळा, तो मृत्यूचं आमंत्रण आहे, असंही काही म्हणण्यात आलं. पण यामागे कुठल्या शास्त्रीय तथ्य नव्हतं. भीतीचं वातावरण इतकं होतं की लोकांनी त्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. आता बोलूयात वेगवेगळ्या लसींवर. मग आता कोणत्या कंपनीची लस घेतलेली आहे त्यावरून काही आहे का? कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या दोन लसी दिल्या गेल्या. कोविशिल्ड ही ॲडेनोव्हायरस वेक्टर प्लॅटफॉर्मवर बनवली गेलेली. सुरुवातीला काही युरोपियन देशांमध्ये या प्रकारच्या लसींमुळे रक्ताच्या गुठळ्या होत असल्याची दुर्मिळ घटना समोर आल्या. त्यामुळे भारतात कोविशिल्ड घेणाऱ्या लोकांच्या मनात भीती निर्माण झाली. कोवॅक्सिन ही इनॲक्टिव्हेटेड व्हायरस म्हणजे निष्क्रिय विषाणूपासून तयार झाली, म्हणजे मृत विषाणूपासून बनलेली पारंपरिक पद्धतीची लस होती. त्यामुळे तुलनेने ती अधिक सुरक्षित मानली गेली. मग खरंच कोविशिल्ड जास्त धोकादायक होती का? कोवॅक्सिन जास्त धोकादायक होती की दोन्ही सारख्या होत्या, हा प्रश्न निर्माण झाला. मग आता कोणत्या कंपनीची लस जास्त धोकादायक आहे आणि ज्यांनी कोणती लस घेतली त्यांच्यासाठी जी धक्कादायक बातमी काय आहे? कोविड लसीमुळे हृदयविकाराचा झटका येतो का? काय आहे त्या लसीचे दुष्परिणाम आणि कोणी किती डोस घेतले यावरही हार्ट अटॅक येतोय का? चला जाणून घेऊयात खरी महत्वाची माहिती. आता परिस्थिती गंभीर झाली होती. मग सरकार आणि आरोग्य व्यवस्थेने या ठिकाणी हस्तक्षेप केला आणि स्वतः त्यांनी माहिती दिली. ते म्हणाले की हे कुठल्याही प्रकारे ही कोणतीही लस जी आहे तर ही लस 100% सुरक्षित आहे. लोकांच्या मनातील भीती दूर करून सत्य समोर आणणं हे सरकारचं काम होतं आणि त्यांनी ते सत्य समोर आणलं. शासनाने असं सांगितलं की ICMR, AIIMS अशा त्या ठिकाणी महत्त्वाच्या ज्या संस्था आहेत, वैद्यकीय संस्था, तर त्यांनी महत्त्वाची गोष्ट सांगितली की कुठल्याही प्रकारचे दुष्परिणाम याच्यामध्ये होत नाहीयेत. त्यांनी एक संशोधन केलं, त्या संशोधनामध्ये असं लक्षात आलं की या लसीमुळे हजारो करोडो लोकांचा जीव त्या ठिकाणी वाचलेला आहे. मंत्रालयाने ठामपणे सांगितलं, देशात देण्यात आलेल्या कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या दोन्ही लसी पूर्णपणे सुरक्षित आहेत.
या लसींनी करोडो लोकांचे प्राण करोनाच्या गंभीर आजारापासून वाचवले आहेत. लसीचे जे काही किरकोळ दुष्परिणाम होते ते तात्पुरते होते आणि त्याचं प्रमाण अतिशय नगण्य होतं. त्यामुळे ज्यांनी ही लस घेतली आहे त्यांनी घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाहीये. सोशल मीडियावर पसरणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमची लस सुरक्षित आहे, तुम्ही स्वतः सुरक्षित आहात. त्यामुळे नियमित खा, निरोगी राहा आणि त्या ठिकाणी व्यवस्थित आपली काळजी घ्या. तर हीच त्या ठिकाणी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. सगळ्या प्रतिबंधक मात्रा सुरक्षित होत्या, कुठल्याही वॅक्सिननी कुठलाही दुष्परिणाम झालेला नाहीये हे सरकारने सांगितलं. आरोग्य मंत्रालयाने देखील आता सांगितलंय की घाबरण्याची गरज नाहीये. अधिकृत माहिती आता आल्यामुळे करोडो लोकांना आता दिलासा मिळणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, आपल्या आरोग्याची आपण स्वतःच काळजी घ्या. या लसीमुळे कुठलाही दुष्परिणाम होत नाहीये. या सोशल मीडियावर अफवा पसरवल्या जात आहेत त्या सगळ्या खोट्या आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी व्यवस्थित घ्या. ही माहिती कशी वाटली कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब.